मध्ये वर्दडी गाव आहे, तिथे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये अ, शिक्षक अ, व- च- चौथीच्या वर्गावरचे शिक्षक उगले, खुशालराव उगले अ, हे काही विद्यार्थिनींची अ, विद्यार्थिनींचा लैंगिक छळ करत असल्याबाबत आज आपल्या
सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेवरील शिक्षक खुशाल उगले यांनी आता चौथीच्या वर्गातील चिमुरडी मुलीसोबत लैंगिक अत्याचार केल्याची घटना तेवीस ऑगस्ट रोजी उघडकीस आली. त्यामुळे परिसरामध्ये व जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. आरोपी शिक्षक खुशालराव उगले हे इयत्ता चौथीच्या वर्गाला वर्ग शिक्षक होते. वर्दडी बुद्रुक येथील पालक व तीन मुलींनी थेट पोलीस स्टेशन गाठून झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांना माहिती दिली. आरोपी शिक्षकाविरुद्ध विविध कलमाने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की वर्दडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळा असून या ठिकाणी आत्ता पहिली ते आठवीचे वर्ग आहेत. मागील एक ते दीड वर्षापासून आरोपी शिक्षकांची नियुक्ती होऊन कार्यरत होते. त्यांच्याकडे मागील वर्षी इयत्ता तिसरीचा वर्ग होता. यावर्षी त्यांच्याकडे चौथीचा वर्ग होता. इयत्ता चौथीला खुशाल उगले नावाचे शिक्षक आहेत. सदर शिक्षक हे स्वतः वर्ग शिक्षक असलेल्या विद्यार्थिनीसोबत गैरवर्तन करत असल्याचे पालकांना सांगितले. शिक्षक वाईट कृत्य करतच होता, परंतु ही घटना वाढतच गेल्याने काही सामाजिक कार्यकर्ते तथा ॲडव्होकेट प्रदीप सोनकांबळे, विठ्ठल सोनकांबळे यांच्यापर्यंत गेल्याने या घटनेला वाचा फोडण्यासाठी त्यांनी पालकांना सोबत घेऊन किनगाव राजा पोलीस स्टेशन गाठले आणि किनगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनोद नरवडे यांना माहिती मिळताच त्यांनी तात्काळ जिल्हा परिषदेच्या शाळेला भेट दिली आणि सत्य परिस्थिती जाणून घेतली. त्यानंतर उपविभागीय अधिकारी मनीषा कदम यांनी सुद्धा त्या चिमुरड्या मुलीसोबत वर्दडी बुद्रुक या शाळेला भेट दिली. या दोन्ही पोलीस अधिकारी यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ या शिक्षकाविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या शिक्षकाविरोधात तालुक्यातील पालकांमध्ये सध्या तीव्र संताप व्यक्त होत आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम, ठाणेदार विनोद नरावडे करत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मध्ये वर्दडी गाव आहे, तिथे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये अ, शिक्षक अ, व- च- चौथीच्या वर्गावरचे शिक्षक उगले, खुशालराव उगले अ, हे काही विद्यार्थिनींची अ, विद्यार्थिनींचा लैंगिक छळ करत असल्याबाबत आज आपल्या पोलीस स्टेशनला पालक आणि एक चार विद्यार्थिनी घेऊन अ, स्वतः पालक घेऊन आले होते आणि त्याबद्दल आपल्याला सांगितलं. त्यामुळे आपण अ, त्या अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तेवढ्या सगळ्यांचे स्टेटमेंट घेतले जातील आणि आपल्याला जेवढ्या विद्यार्थिनी आहेत तेवढ्या सगळ्या विद्यार्थिनींचे प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये आपण जबाब नोंदवून घेऊ.
सध्या.